पाच वाजेपासूनच घाईघाई होती, म्हणजे सगळं साबुदाण्याचे फराळ पण करायचे, साबुदाण्याची खिचडी केली, भगर केली, बटाट्याची भाजी केली. इकडं गुरुचरित्राचे अध्याय म्हणजे चौथ्या दिवसाचे जेवढे अध्याय होते तेवढे पठण केले. घरातली देवपूजा केली, म्हणजे अभिषेक वगैरे करून घेतला. विष्णू भगवानच्या मूर्तीवर सेवा तर अजून बाकी आहे. फराळाचं होतं ते केलं आणि मेन डोअरचं सगळं म्हणजे स्वच्छ वगैरे केलं मी. हे बघू शकता, इथं क्लीन केलं, स्वच्छ धुतलं मी सगळं. आणि तुळशी मार अर्पण केलेली हे बघू शकता. आज विष्णू भगवानांना तुळस प्रिय आहे, तर तुळशीचा मस्त हार केलेला आहे दरवाजाला. जरा
सकाळी पटकन उठली, घरं वगैरे झाडून घेतले आणि नंतर मग मिस्टर गेल्यानंतर अर्धा एक तास काही मी झाडू घराला किंवा अंगणात मारत नसते. जेव्हा आपले घरातील म्हणजे कोणी पण व्यक्ती असेल, कामाला जात असेल, गावाला जात असेल, तर अर्धा एक तास घराला झाडू वगैरे मारायचे नसतात, कोणते कामं करायचे नसतात. मग तोपर्यंत मी दुसरी कामं करून घेतली, हार वगैरे तयार करून घेतले देवांसाठी. काही थोडीफार कामं होती आणि आज सगळं म्हणजे पसारा पसारा होत होता. असं काही असलं की पसारा पण होत असतो, सेवा पण करायची असते आणि सगळं एक वस्तू तिकडं ठेवलेली असते, दुसरी वस्तू तिकडं ठेवलेली असते. तर सगळं म्हटलं चला मग अर्धा एक तास झाला. मग जो मुख्य दरवाजा आहे तो त्याला झाडू मारून घेतला आणि मा पाण्याने मस्त धुवून काढलं, म्हणजे थोडंसंच धुतलं, कारण की ती एक मावशी येत असतात, त्या सगळं झाडून पुसून घेत असतात.
हे बघा, मुख्य दरवाजा आहे तो क्लीन केलेला आहे. आता रांगोळी हळदीचं लेपन काढायचं राहिलेलं आहे.
पण असं काही असलं की मी माझं थोडंसं दरवाजा पुढचं झाडून पुसून धुवून घेते, म्हणजे मला रांगोळी वगैरे काढायची असते.
चला सेवा पण बाकी आहेत, एक एक सेवा होईल पटकन. करायचं आहे आपल्याला. आता मी चंदन घेतलेलं आहे, हे चंदन आहे.
तर हळदीचं लेपन मला करायचं होतं, तर त्याच्यासाठी मी हळद घेतली आणि हे चंदन घेतलेलं आहे.
हे बघा, हे काशी अष्टगंध,
खूप दिवसापासून मी वापरते, तुम्ही म्हणजे थोडं थोडंच वापरत असते, जास्त काही वापरत नाही, म्हणून मला खूप दिवस गेलेली आहे, म्हणजे चार पाच वर्ष झालेले असतील त्या डब्बीला, कारण की मी जास्त वापरत नाही, एकदम किंचित किंचित घेत असते, म्हणून आपल्या वापरण्यावर असतं ते.
म्हणजे खूप दिवस जाते, खूप दिवसापासून हे चंदन घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे गंगाजल आहे. गंग असे बॉटल मिळत असता गंगाजल. हे बघा, हे गंगाजल
आणि गोमूत गंगाजल गोमूत्र संपलेलं होतं, मी अगोदरच बोलली गोमूत्र नाही माझ्याकडे, नाही तर गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकून घ्यायचं.
आपण जेव्हा देव म्हणजे दूध देवांची जेव्हा स्नान अभिषेक करतो ना तेव्हा टाकून घ्यायचं. चंदन गंगाजल घेतलेले, गोमूत्राची बाटली आणली पाण्यावर.
हळदीचं लेपन करायचं असेल तर काही महिलांना माहिती नाही की हळदीचं लेपन कसं करायचं, काय काय टाकायचं.
गोमूत्र असेल तर गोमूत्र पण टाकायचं.
तर गोमूत्र घ्यायचं, चंदन घ्यायचं, गंगाजल घेतलं घेतलं आहे मीने.
आणि पाणी घेणार आहे मी.
हळद आपली ऑलरेडी असते, कापूर असेल तर कापूर घ्या, मी टाकायला विसरली कापूरची वडी. कापूर थोडासा असा चुरून घ्यायचा आणि आपल्या साध्या पाण्याने मस्त बघा असं जाडसर हो होऊ द्यायचं.
हे बघा, हे आता धुतली मी. चला आता हळदीचं लेपन आपण करून घेऊ. टाकून दाखवू दाखव.
आणि बघा हळदीचं लेपन करताना माझ्याकडून गल्लामधलं पाणीच पडलं, सगळं पाणी पाणी झालेलं आहे.
बघा, हळदीचं लेपन माझं काम वाढून गेलेलं आहे, पाणी पडून गेलं माझ्याकडून, गल्ला उलटा झाला.
म्हणजे असं आपण काय करतो ना, तर लगेच कामं वाढत असतात, आपण कामी कामं करी कर म्हणजे कमी करण्याच्या मागे असतो. माझी मध्ये मध्ये बोबडी वळून जाते.
तर बघा असं छान मस्त हळदीचं लेपन मी केलं, एकदम मस्त असं. म्हणजे माझा तर हा म्हणजे असं अंगण वगैरे स्वच्छ करणं, रांगोळी काढणं आता माझा छंदच आहे, मला आवडतं अशी कामं करायला. तर एकदम मस्त वाटत होतं. आणि हळदीचं लेपन करतानाच एक वेगळं रूप आपल्या दरवाजाला आलेलं आहे. आणि मागे मला गोपद्यमची रांगोळी काढायची होती, कारण की कोणाचा पण पाय जायला नको म्हणून. बघा मागे लगेच आता इथं कोणाचे पाय वगैरे येत नसतात, म्हणून मी एक फरशी सोडून तिथं हळदीचं लेपन छानपैकी करून घेतलं. नंतर थोडंसं पाणी आणलं आणि परत मस्त हळदीचं लेपन करून घेतलं. हाताला पण सगळी हळद चिपकलेली होती, मग थोडंसं पाणी आणून परत नंतर हळदीचं मस्त जाडसर केलं मीने. आणि तिथं मला गोपद्यमची रांगोळी काढायची होती. मग जोपर्यंत हे वाळत नव्हतं तोपर्यंत दरवाजा पण आपला स्वच्छ क्लीन करून घ्यायचा होता. मग मी सगळं दरवाजा क्लीन करून घेतला. हे बघा रुमाल घेतला, चांगला रुमाल घ्यायचा आहे दरवाजा पुसण्यासाठी, आणि मस्त पुसून घेतलं. आणि अवताराकडे जाऊ नका सकाळी सकाळी, मला म्हणजे एकदम सगळी कामं एकत्र झालेली आहे म्हणून मी नंतर साडी वगैरे नेसली होती सेवा करताना. पण असं काही पूसपास असेल रांगोळी तर ते मी अगोदर काढून घेते, मग नंतर आपले म्हणजे चांगले साडी वगैरे घालत असते पूजा करताना. नाही तर जास्त घाई असली की गाऊनवर पण सेवा होऊन जाते माझी, ओढणी डोक्यावर टाकून घेते. तर सर्व मागचं पुढचं सर्व दरवाजा मी क्लीन करून घेतला. जोपर्यंत हळदीचं लेखन लेपन होतं वाळत होतं तोपर्यंत. असं सण सणासुदीला आपला दरवाजा क्लीन पाहिजे. आणि हळद हळद घेतली आणि त्याच्यात थोडंसं चंदन टाकलं आणि त्याच्याने मस्त स्वस्तिक काढून घेतलं मीने. खूप प्रसन्न वाटतं अशा काही आपण सेवा करत असतो तर.
पाणी टाकून.
आणि आज आषाढी एकादशी असल्यामुळे आपल्याला बऱ्याच काही विष्णू भगवानच्या सेवा करायच्या होत्या. जे पण तुम्हाला मंत्र स्तोत्र येत असतील विष्णू भगवानचे तर ते तुम्ही बोलायचे. हरिपाठ असेल तर हरिपाठ विसरायचं नाही. व्यंकटेश स्तोत्र असेल, विष्णू सहस्रनाम असेल, विष्णू सहस्रनामवली असेल, श्री संक्षिप्तशी भागवत कथा असेल, तर भरपूर काही अशा सेवा आहे. जितक्या होतील तितक्या आज दिवसभरामध्ये आपण करायच्या आहे.
तर बघा माझं हळदीचं जे लेपन केलं होतं ते वाळून गेलं होतं. मग मी रांगोळी काढली छान मस्त. आणि माझ्या जेवढे एवढे पाऊल आहे तर मी म्हणजे विचार करते कोणतं काढू, मग जे सापडतं ते घेते मी. तर मी लक्ष्मी पदम हे मी तुम्हाला काढून दाखवलं होतं. खूप छान पाऊल दिसता, म्हटलं चला आज आपण हे काढू. हे पावलं मस्त वाटतं हे पावलं. हे बघा छान दिसत होतं. पण रांगोळी काढताना बघायचं आहे नाव उलटं सुलटं नको व्हायला, कारण की आपण घाईघाईत रांगोळी काढत असतो तर उलटं सुलटं होऊन जातो किंवा तिरपं तारपं. आज मंदिरात तसंच झालं, श्री स्वामी समर्थाचं थोडंसं तिरपं नाव झालं, पण काही हरकत नाही आहे, म्हटलं आता राहू देते. हे बघा गोपद्यम तर मी एका साईडलाच काढलेले, मध्ये काही मी रांगोळी वगैरे काढलेली नाही आहे. थोडासा भाग मी रिकामा ठेवला आहे, कारण की तिथं येणं जाणं असतो आणि आपले साडी असेल किंवा गाऊन असेल, गाऊन किंवा साडी असली ना तर मधली रांगोळी पुसली जाते, मग त्याच्यामुळे पूर्ण शोभा चालली जाते. आपली जे रांगोळी जी काढलेली असते, जे काही आपण काढलेलं असतं दरवाजात, तर ते जास्त वेळ चांगलं दिसण्यासाठी टिकण्यासाठी म्हटलं मध्ये मी काढत नाही, नाही तर मध्ये काढली ना तर आजूबाजू चांगलं असतं. आणि आपण आता कचरा टाकायला येतो, कुठं आपल्याला अचानक बाहेर जायचं आहे, दुकानात जातो आपण काय पण वस्तू घ्यायला, तर गाऊन असेल साडी असेल तर लगेच त्याच्यामध्ये रांगोळी पुसली जाते. म्हणून मी मध्यभागी काही रांगोळी काढली नाही, फक्त आजूबाजूला आणि साईडला तुम्ही बघितलं हळदीचं लेपन केलं, तिथं मला गोपद्यम काढायचं होतं. बघा रांगोळी काढली एकदम छान, किती भारी वाटतं ना रांगोळी वगैरे आपण असे काढले काढली तर. आपण रोज पण हे करू शकतो, पण आपल्याला एवढा टाईम नसतो. माझं तर सकाळी सगळे टिफिन वगैरे असतात, पण आज बरं रविवार होता, मुलांना सुट्टी होती फक्त मिस्टरांना, पण तरी पण पटकन मी स्वयंपाक केला. पाच वाजेची उठलेली होती, गुरुचरित्राचा चौथा दिवस होता, अध्याय वाचून घेतले मीने, देवपूजा केली, अभिषेक वगैरे केला विष्णू भगवानचा, पटपट असा म्हणजे शॉर्टकटमध्ये. आणि लाईट पण गेली होती त्याशिवाय बरं झालं मी डोसे वगैरे याच्या नांदात पडली नाही. भगर, साबुदाणे, बटाट्याची भाजी एवढंच केलं, पण शेंगदाणे काय बारीक झाले नाही आहे, तसेच मी त्याच्यात म्हणजे सा भगर तर केली मी ने बटाटा वगैरे टाकून मिरची, पण साबुदाण्यामध्ये शेंगदाणे वगैरे काही टाकले नाही, कारण की आमच्याकडे लाईट गेली होती आणि मिस्टरांना कामाला जायचं होतं, म्हणून थोडेसे साबुदाणे बिगर शेंगदाण्याचे केले. फक्त किसणी असते आपली खोबरं किसायची, बटाटा असा चुरून घेतला, कारण की मी करत असते मध्ये मध्ये, मला शेंगदाणे न नसेल खायचे तर बटाटा चुरून घेते, नाही ब एक छोटासा बटाटा असेल त्याचे काप करून तेलामध्ये परतवून त्या पद्धतीने करत असते, आवडता.
चालूच आहे.
आणि मुलांना नंतर शेंगदाण्याचे साबुदाणे करून दिले, त्यांना पण उपवास करायला लावला आहे. म्हटलं त्यांचा पण असतो दरवर्षी एका आषाढी एकादशी, त्यांना मी करायला लावते. जे मोठे वर्षातले उपवास असतात ते त्यांना करायला लावते. आणि मुलांना आवडतात साबुदाणे भगर वगैरे खायला. आणि बघा आपली गोपद्यमची रांगोळी आपल्याला आषाढी एकादशी म्हणजे आजपासून तर कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आपल्याला ही रांगोळी काढायची. जर आपल्या नवऱ्याची प्रगती चांगली करायची असेल, घरात सुख शांती पाहिजे असेल, आर्थिक परिस्थिती आपल्याला दुरुस्त करायची असेल, अटकलेला पैसा असेल किंवा काही पण असू दे आपल्या अडचणी, तर आपण संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. फक्त सुतक असेल तर टाळायचं आहे आणि महिलांचे जे पाच दिवस असतात ते टाळायचे आणि आपली कंटिन्यू सेवा म्हणजे पुढं सुरू ठेवायची, पण न विसरता आपल्याला रोज ही रांगोळी काढायची आहे. आपण रोज एक काम कमी करायचं आहे, पण आपल्याला गोपद्यमची रांगोळी काढायची आहे, कारण की एखाद्या वेळेस आपण रोज आपल्याला ही रांगोळी काढायची आहे चार महिने कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत. आणि बघा नंतर साडी वगैरे विअर करून आली, ती पण घाईघाईतच तयारी केली. म्हटलं चला अजून सेवा पण बाकी होत्या. देवघरातली पण पूजा वगैरे झालेली होती, तुळशीचे हार वगैरे केलेले होते मीने.
हम्म. हे झालं का कट? हा. कट कर.
उंबरठ्याची षोडोपचारे पूजा करून घ्यायची, कोणाची राहिली असेल तर. म्हणून मी हा व्हिडिओ पटकन टाकते की बघितलं की आपल्याला पण आयडिया येत असते आणि आपण कोणाचं बघितलं आपल्याला लगेच म्हणजे उत्साह येत असतो. कोणाचं पॉझिटिव्ह चांगलं बघितलं ना तर आपल्याला पण पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. आता एखाद्या वेळेस माझं पण मन लागत नसतं, पण कोणाचा असं व्हिडिओ वगैरे बघितला की मला पण म्हणजे पॉझिटिव्ह वाटत असतं, मी पण असं करावं, माझ्या म्हणजे आपल्याकडून पण ती सेवा होत असते, म्हणजे उत्साह वाढत असतो. म्हणून मी पटकन हा व्हिडिओ तुमच्यासमोर टाकते. तर देवघरातली पण पूजा वगैरे झाली होती. आता फक्त दिवसभरामध्ये मला सेवा करायच्या होत्या. अजून म्हटलं मी संक्षिप्त भागवत कथेला म्हणजे बसणार होती श्रीमंत भागवत कथेला, पण गुरुचरित्राच्या पारायणाला बसते. पण आता म्हटलं चला गुरुचरि गुरुपौर्णिमा येते तर त्या दिवशी बघू म्हटलं, कारण की मग एकदम सगळा लोड पडणार आहे, कारण की उद्या दोघी मुलांची शाळा राहील, टिफिन राहील म्हणून म्हटलं. आणि हे बघा किती सुंदर असं वाटत होतं ना, बघितलं ना, छान असं वाटतं. हे बघा तुळशीची माळ पण गेली होती मी दरवाजाला, आणि समोर आप बघितलं असणार एंट्री करतानाच आपले स्वामी महाराज आणि गणपती बाप्पांचं दर्शन होत असतो, तर छान असं वाटतं का नाही.
हे बघा आमच्याकडे पाऊस चालू आहे. हे पत्र्याने दिसतं, पत्र्याने पाणी पडलं ना तर दिसतं पाणी पाऊस येतंय असं, नाही तर खाली एकसारखा पाऊस चालू आहे सकाळपासून.
बाहेर चालू आहे मस्त पाऊस, थंडगार वातावरण आहे, मस्त पावसाची रिमझिम रिमझिम चालू आहे. छान आषाढी एकादशी असल्यामुळे तर शेतकरी लोकांसाठी चांगला आहे पाऊस. यावर्षी पण चांगला पाऊस झाला पाहिजे, शेतकऱ्यांना म्हणजे चांगलं पीक, चांगलं उत्पादन यायला पाहिजे, चांगला भाव मिळाला पाहिजे, हीच आपण विष्णू भगवानच्या चरणी प्रार्थना करू शकतो. चला आज पंढर पंढरपूरमध्ये तर गर्दी असेलच, पण आम आपल्यापासून आळंदी पण खूप जवळ आहे, तर तिथं पण खूप गर्दी असेल. पंढरपूरला जाणं तर आपलं म्हणजे शक्य नाही आहे, म्हणजे जाऊ शकतो पण काही कारणामुळे आपल्याला जाता येत नाही. तर आळंदी पण जवळ आहे, पण तिथं पण कोणी घेऊन जायला तयार नाही आपल्याला. आपण तर कुठं पण जाऊ शक, माझं असं आहे मी कुठं पण जाऊ शकते, पण सर्वांना म्हणजे आता एकटी तर नाही जाऊ शकत, बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि मिस्टर गेले आहेत कामाला, तर बघू त्यांना आता फोन करेल मी, चला आपण आळंदीला जाऊयात, बाहेरून दर्शन घेऊ आणि बघू. म्हणजे भाविक भरपूर आलेले, म्हणजे भरपूर असे भाविक आलेले असतील, माऊलींची पूर्ण माऊलींची गर्दी असेल आज. खूप म्हणजे एकदम भारी वाटतं आळंदीला गेलं तर, एक खूप म्हणजे मस्त. मी तर कोणी पाहुणे आले ना आमच्याकडे तर त्यांना डायरेक्ट आळंदीला नेते, म्हणजे त्यांच्या त्यांचं तर होतंच दर्शन, पण त्यांच्या निमित्ताने माझं पण दर्शन होऊन जातं. असं आपण निघत नाही की चला आज आळंदीला जाऊ, एखाद्या वेळेस होत असतं, पण रोज रोज नाही. पण कोणी पाहुणे आले का त्यांना आम्ही आळंदीचं दर्शनला घेऊन जातो त्यांच्या निमित्ताने. आता आठ पंधरा दिवस म्हणजे मग गेल्या एकादशीला आम्ही आळंदीलाच होतो आणि आता ही एकादशीला आता बघते फोन लावून, म्हटलं बाहेरून तरी आपण दर्शन घेऊ, पण चला त्यांना जमलं पाहिजे, कारण की त्यांचा पण कामाचा व्याप असतो माणसांचा. ते जर लवकर घरी आले तर जाऊ आळंदीला आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. आज तो व्हिडिओ मला टाकायचा होता की स्वामी सेवेत कशी आली, तर नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये नाही तर परवाच्या ब्लॉगमध्ये येईल तुम्हाला. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.